नमस्कार, भारतीय लोकशाही न्यूजमध्ये आपले स्वागत. प्रतिनिधी आकाश जळके. अंबड पोलीस ठाणे डी बी पथकाची कारवाई. विधी संघर्ष बालकाकडून चार जिवंत काडतुसासोबत गावठी पिस्टल, धारदार तलवार केली जप्त. दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी दहा वाजण्याच्या सुमारास पोलीस ठाणे अंबड, जिल्हा जालना, डी बी पथक राणी उचेगाव भागात अवैध धंदे कारवाई व माहिती काढण्याकरिता गस्त करीत असताना राणी उचेगाव भागातील गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की राणी उचेगाव भागात एक नवीन इसम आलेला असून त्याच्याजवळ धारदार तलवार व कमरेला पिस्टल असल्याची खात्रीदायक माहिती मिळाली. मिळालेली माहिती डी बी पथकाने पोलीस ठाणे अंबडचे प्रभारी पोलीस अधिकारी श्री एस ए घोडके साहेब यांना व उपविभागीय अधिकारी श्री विशाल खांबे साहेब यांना दिली. वरिष्ठांच्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे नमूद संशयित इसमास डी बी पथकाने पोलीस उपनिरीक्षक भगवान नरोडे, पोलीस हेड कॉन्स्टेबल अकरा एकोणसत्तर यशवंत मुंडे, पोलीस हेड कॉन्स्टेबल बारा बहात्तर दीपक पाटील व पोलीस शिपाई क्रमांक तीनशे चौवेचाळीस श्री अरुण मुंडे यांनी ताब्यात घेऊन त्याच्याकडून एक रिव्हॉल्वर, चार जिवंत काडतुसे, एक धारदार तलवार मिळून आली. त्याला ताब्यात घेऊन पोलीस ठाणे अंबड येथे त्याची चौकशी केली असता तो विधी संघर्ष बालक असल्याचे दिसून आले. तेव्हा या प्रकरणात पोलीस ठाणे अंबड, जिल्हा जालना येथे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे बेचाळीस दोन हजार पंचवीस, कलम तीन पंचवीस व चार पंचवीस भारतीय हत्यार कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल केला असून जप्त पिस्टल कोठे व कोणाकडून खरेदी केले याबाबत अधिक तपास अंबड पोलीस करत आहेत. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, आम अप्पर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री विशाल खांबे यांच्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे पोलीस ठाणे अंबडचे प्रभा प्रभारी पोलीस निरीक्षक श्री संतोष घोडके, पोलीस उपनिरीक्षक भगवान नरोडे व पोलीस उपनिरीक्षक योगन योगेश चव्हाण सह police police station cyber police head constable अकरा एकोणसत्तर Yashwant Munde, police head head constable बारा बहात्तर दीपक पाटील व पोलीस शिपाई क्रमांक तीनशे चौवेचाळीस अरुण मुंडे, नेमणूक पोलीस स्टेशन अंबड, जिल्हा जालना यांनी केलेली आहे.
तलवार पकडली, काय सांगाल?
आमच्या पोलीस ठाणे अंबड यांचे डीबीचे जे पी एस आहेत नरोडे साहेब आणि त्यांची टीम, तसेच जे सायबरचे पी एस I Yogesh Chavan जे आहेत, तर ह्या दोघांची संयुक्त माहिती होती. समजा त्यांना पण आमचे नरोडे साहेब जे आहेत डीबीचे, त्यांना पण माहिती होती आणि त्यांना पण पॅरलल मिळाली होती. त्याप्रमाणे डीबीची टीम जे काही इन्फॉर्मेशन त्या ठिकाणी गेली, तिथून एक संशयित इसम ताब्यात घेतला आणि मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार त्याच्या अंगझडती घेतली असता त्या अंगझडतीमध्ये त्यांना एक गावठी पिस्टल मिळाले आहे. त्याचबरोबर त्याच्यासोबत एक चार जिवंत काडतूस मिळालेले आहेत. त्याला आणखी विश्वासात घेऊन त्याला विचारपूस केली आणि त्याच्याकडे आणखी चौकशी केली तर त्यात त्यात असं निष्पन्न झालं की त्याच्याकडे त्याच्याकडे आणखी एक तलवार एक आहे. मग ती तलवार पण ती कुठं होती, त्या ज्या ठिकाणी होती ते दाखवलं. दोन्ही गोष्टी सगळ्या जागेवर जप्त केल्या दोन पंचासमक्ष आणि त्याला पोलिसांना येऊन घेऊन घेऊन आले आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. आता तो जेव्हा तपास त्यावर चौकशी केली तर त्या चौकशीमध्ये असं निष्पन्न झाले तो अल्पवयीन आहे. त्यामुळे संबंधित कोर्टामध्ये त्याला जी काही कायदेशीर कारवाई आहे ती कायदेशीर कारवाई आम्ही त्याच्यावर करत आहोत. आणि हे जे सदरचे जे वेपन आहे, जे गावठी कट्टा आहे, तर तो कुठून आणला, का आणला, याचा अधिक तपास करून याच्या मुळापर्यंत जाण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
सदर हा मुद्देमाल कुठून पकडला, कोणत्या ठिकाणी पकडला आणि किती वाजता पकडला आणि टीममध्ये कोण कोण होते?
सदरचा मुद्देमाल हा राणी उंचेगाव शिवारातून पकडलेला आहे. साधारण दुपारच्या दरम्यान झालेली कारवाई आहे. सदर टीममध्ये पी एस I Narode साहेब होते, head constable Munde, head constable Patil आणि कॉन्स्टेबल मुंडे, अरुण मुंडे ही अशी टीम होती. हे वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार तसंच आमच्या मार्गदर्शनाखाली हे टीम वर्क करत होते. त्यामध्ये त्यांना यश मिळालं आणि हे एक गावठी कट्टा, त्याचबरोबर तलवार आणि जिवंत चार काडतुसं त्यात मिळालेले आहेत. त्याप्रमाणे पोलिसांना गुन्हा दाखल होतो झालेला आहे आणि त्यावर जे काय कायदेशीर कारवाई आहे ते कठोर कायदेशीर कारवाई करत आहोत.
अल्पवयीन सोबत अजून कोणी आहे का सहभागी यात?
आता तपासामध्ये हळूहळू निष्पन्न होईल आणि त्यात कोणी कोणी सहभागी आहे किंवा त्याला ते कोणी दिलं, कुठून आणलं, काय, हा तपासाचा भाग आहे. तपासामध्ये जसं जसं निष्पन्न होत असेल तसं तसे आम्ही.